भाऊ, तुम्ही फोन नाही उचलत आहात.
अरे, गाडी चालवत होतो. काय झालं?
त्या नरेन भाऊंचा कॉल होता. त्यांना भीमताल सिमेंटच्या गोणी पाठवायच्या होत्या आज रात्री. चढणीचा रस्ता आहे, तुम्हालाच घेऊन जावे लागतील.
अरे, आता नुकतेच आले ते. एवढं वजनदार सामान घेऊन का पाठवतोयस त्यांना?
वहिनी, थोडं अर्जंट होतं. आणि इंट्रा V50ची चॅसी इतकी मजबूत आणि इंजिन इतकं दमदार आहे की कितीही सामान घेऊन कुठेही अगदी आरामात जाऊ शकतो.
तुम्हाला जे योग्य वाटतं ते.
तू चिंता करू नकोस, मी लवकरच येईन आणि येताना तुझ्यासाठी रबडी घेऊन येईन.
आणि छोले चाट देखील आणा.
राजू, घेऊन ये तुझा वजनदार लोड. झाला का लोड?
हो भाऊ, झालं.
ह्याची मजबूत चॅसी वजनदार लोड उचलते आणि याच्या दमदार इंजिनमुळे चालतो प्रत्येक रस्त्यावर आरामात. Tata चा इंट्रा V50 दररोज जिंकवतो.